नमस्कार, Bulettin13 न्यूजवर आपण या घडीची बातमी पाहत आहोत. बातमी आहे आता सेवानिवृत्ती संदर्भातली. बँक ऑफ महाराष्ट्राचे कर्मचारी संभेराव सेवानिवृत्त. दिनकर सुखदेव संभेराव यांच्या 38 वर्ष सेवा बँकेला प्रदान करीत आज वयाच्या 60व्या वर्षी दिनांक 31 मार्च 2024 रोजी ते बँक ऑफ महाराष्ट्र शाखामध्ये सेवानिवृत्त झाले. यावेळी बँकेच्या वतीने श्री दिनकर व पत्नी सौ भारती संभेराव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांचे कुटुंब, मुलं रवींद्र व महेंद्र यांचा सपत्नीक मुलाबाळांसह हजर होते. दरम्यान मान्यवरांचे यावेळी भाषणच्या दरम्यान संभेराव यांनी तालुक्यातील बँक ऑफ महाराष्ट्राच्या प्रत्येक शाखेमध्ये त्यांनी आजपर्यंत केलेल्या कामाची पावती देत त्यांनी त्यांचे स्टाफने कौतुक केले. यावेळी येवल्याचे शाखा अधिकारी अविनाश सिंह, पुरुषोत्तम बोरखडे, शुभम देसाई, हितेश बोंडे, मिलिंद सोनवणे, दीपक साबळे, आकाश तिवारी, रवींद्र गायकवाड, संदीप बाराहाते, विलास कांबळे, राहुल चव्हाण तसेच बँकेचे माजी कर्मचारी अनिल जगताप, दत्तू मित्तल, कृष्णा वडे, बाळासाहेब दांडे आदी उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
वर्षाची सेवा ही सायखेडा येवला या मी 89 साली इथं आलेलो आहे आणि त्यावेळेस जुनी ब्रँच असताना तिथं आपण हे केलेलं आहे. आणि मी जेणेकरून जेवढं आपलं काय करण्याची हे आहे दानत त्या पद्धतीने केलेलं आहे. आणि आता कोण काळ हा कोणासाठी थांबत नाही. माझं 60 वर्ष पूर्ण झालेले आहे, त्यामुळे मला रिटायर होणं ही काळाची गरज आहे आणि ती होणार, त्यामुळं तोही विषय काही राहत नाही. आणि आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय भारत.